सकाळ आणि संध्याकाळ झाली की सर्व महिलांना एकच प्रश्न पडतो की आज भाजी काय बनवायची, मग ते सकाळ असो किंवा संध्याकाळ. आणि मग आज तर मला काही भाजीचा प्रश्नच नव्हता, कारण आज आम्ही सासूबाईंनी गावावरून आणलेली हरभऱ्याची भाजी बनवायची होती आणि सासूबाईंनी मला ती नीट करून दिली आणि मग लगेच मी त्याची भाजी करण्यासाठी तयारी करून घेतली. आणि साधे सिंपलच फोडणी देते मी. स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आधी आणि बारीक चिरून एका कढईमध्ये तेल ओतून जिरे मोहरीची फोडणी दिली आणि जो बारीक केलेला ठेचा होता तो त्यामध्ये टाकला आणि एक चमचा हळद टाकून ही भाजी टाकली. आणि मग भाजी ही टाकल्यानंतर पाच मिनटं शिजू दिली आणि नंतर मग ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं. आमच्या इथे मोस्टली भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूटच यूज करतात. आणि मग हे शेंगदाण्याचं कूट टाकून झाल्यानंतर अजून पाच मिनटं शिजू दिले आणि ही खरंच खायला खूपच टेस्टी लागते. माझी तर खूपच फेवरेट आहे आणि ह्याच्यासोबत ज्वारीची भाकरी तर एकच नंबर लागते. तर तुम्हाला ही भाजी आवडते का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी तर लगेच जेवायलाच बसले. गरमागरम भाकरी आणि भाजी एकदम मस्त लागत होती. तर चला मी आणि इथेच मी व्हिडिओचा शेवट करते. चला भेटूया अशाच एका ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि.